रामदास बोरकर कारलं पन्नास रुपये. हे रामदास बोरकर कारलं मांडा भाव पन्नास. मामा सचिन कदम भेंडी मांडा भाव साठ रुपये. रामदास बोरकर बदला मांडा भाव तीस रुपये. दोडका बदला मांडा भाव तीस रुपये. मामा दोडका मांडा खंडू चासकर भाव सत्तर रुपये. मामा हे कारलं मांडा राहुल शेलार भाव पन्नास. मामा टोमॅटो मांडा भाव चोवीस रुपये. एक्क्याऐंशी किलो कांदा बाजार बारा रुपये. राहुल शेलार. मामा ही गवार मांडा नव्वद रुपये बाजार किरण शेलार. मामा ही दोन टोमॅटो मांडा भाव पंचवीस. गोबी बाजार नऊ रुपये. हे टोमॅटोची बुगी मांडा निरंजनची बारा रुपये बाजार. आंबा सत्तर रुपये सत्तर. मामा पेरू मांडा भाव चाळीस रुपये. पेरू चाळीस रुपये चाळीस. मामा हे वांग मांडा धायभर भाव पन्नास रुपये. मामा कोबी मांडा भाव नऊ रुपये. कोबी गवार नव्वद रुपये होतील गवारी नव्वद रुपये द्या. मामा ही काकडी मांडा हिरवी भाव पस्तीस रुपये. मामा ही मिरची मांडा पंधरा किलो बाजार पन्नास रुपये. ही काकडी मांडा भाव पंचवीस रुपये. चौधरी मांडा वाळूंज भाव सत्तावीस रुपये. शांताराम काटे गवार अकरा किलो बाजार नव्वद रुपये. ही गणेश बोंबले गवार आठ किलो बाजार नव्वद रुपये. वांगा मांडा बाजार पन्नास रुपये. पपई मांडा बाजार दहा रुपये पपई. ही मका मांडा बाजार दहा रुपये. एकोणचाळीस किलो दहा रुपये. ही काकडी मांडा भाव पस्तीस. काकडी बाजार पस्तीस रुपये. बोरकर चवळी मांडा भाव पन्नास. वांग काय गेले? समीर थोरातचं वांग तेरा किलो बाजार चाळीस. दोन भेंडा मांडा भाव साठ रुपये. सचिन कदम भाव साठ रुपये. मामा दोन आंबे मांडा सव्वीस किलो बाजार सत्तर रुपये. बाबा शिंदे. उमेश सांडवरची बदला चवळी मांडा भाव वीस रुपये. हा फणस मांडा भाव तीस रुपये. शेंग मांडा भाव पन्नास. हिरवी काकडी मांडा बाजार पस्तीस रुपये. संतोष पाटील टोमॅटो बाजार पंधरा रुपये. काकडी बाजार तीस रुपये. मामा पंधरा किलो आंबा बाजार सत्तर. काकडी मांडा हिरवी बाजार दहा रुपये. भेंडा मांडा राजू दोरे बाजार साठ रुपये. मामा मिरची मांडा भाव पंचेचाळीस रुपये. मिरची पंचेचाळीस.
टोमॅटो बाजार पंधरा रुपये.
बोक्या काय दिला फणस? मामा या शेंगा मांडा ढोबळेंच्या भाव तीस रुपये. मामा दोडका मांडा खंडू चासकर भाव सत्तर रुपये. ही चवळी मांडा सोपान बोरकर बावीस किलो भाव पन्नास. हिरवी काकडी मांडा भाव तीस रुपये. मामा वांगा मांडा भाव पन्नास रुपये. अनिकेत शिंदे. मामा टोमॅटो मांडा निरंजनचा भाव पंचवीस रुपये. मामा या शेंगा मांडा भाव तीस रुपये. दोन दाणी शेंगा तीस रुपये.